घामाच्या धारा लागणाऱ्या मुंबईत धोधो पावसाऐवजी बर्फ पडायला सुरुवात होणार आहे. जुहू, अक्सा बीचवर तर बर्फाचे किल्ले तयार करता येणार आहेत. मरीन ड्राईव्हवर तर कानटोपी आणि जॅकेट घातल्याशिवाय बसणं अशक्यच, नुसतीच हुडहुडी. काय म्हणता, मी स्वप्नात बडबडतोय? शेठ, हे स्वप्न नाहीये बरं का, इथं हिमालयाचा दुसरा भाऊ जन्माला येतोय. नमस्कार, मी सागर, तुम्ही बघता InfoGappa. आजच्या भागात जाणून घेऊयात पृथ्वीमध्ये होत असलेल्या बदलांमुळे निर्माण होणाऱ्या नवीन महासागराविषयी. होय, नवीन महासागरच. पृथ्वीवर असणारे तुमच्या माझ्यासारखे सगळेच जण भूगर्भात अर्थात पृथ्वीच्या पोटात घडत असलेली अत्यंत दुर्मिळ घटना बघणार आहोत, तिचे साक्षीदार होणार आहोत. ही घटना म्हणजे नवीन महासागराचा जन्म. होय, हा महासागर तयार होण्याची प्रक्रिया सुरू झालेली असून त्यामुळं सध्या जमिनीवर असलेली ठिकाणं पाण्याखाली जातील, तर पाण्याखाली असलेली ठिकाणं बाहेर येऊन तिथं मोकळी मैदानं वाळवंट तयार होतील, तर काही ठिकाणी बर्फ तयार होऊन आपल्यासारखी राहत असलेली मानवी वस्ती तिथून कायमची नाहीशी होईल. ही हॉलिवूडच्या कोणत्याही विनाशकारी मूव्हीची स्टोरी नाहीये, हे प्रत्यक्षात घडतंय आणि त्याचा परिणाम आपल्यालाही भोगावा लागणार आहे. त्यामुळं हे नेमकं प्रकरण काय आहे, ते कशा पद्धतीनं घडतंय हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे प्रकरण नेमकं काय आहे हे पाहण्यासाठी किंवा अभ्यासण्यासाठी आपल्याला आफ्रिकेमध्ये जावं लागेल. आपल्या पृथ्वीवर सध्या अटलांटिक, पॅसिफिक, इंडियन म्हणजेच हिंद महासागर, आर्टिक आणि अंटार्क्टिक महासागर अस्तित्वात आहेत. त्यात आता आणखी एकाची भर पडतीये, म्हणजे पृथ्वीवरील जमीन तर नक्कीच कमी होणार. हे सगळं सांगायचं कारण म्हणजे भविष्यात पृथ्वीवरील सहाव्या महासागराच्या निर्मितीला कारणीभूत ठरू शकते अशी एक घटना आफ्रिकेमध्ये घडली आहे. इथं जमीन खचायला सुरुवात झाली असून तिचं रूपांतर दरीत होणार आहे. ही दरी लवकरच पाण्याने भरली जाईल असं भूगर्भशास्त्रज्ञांचा अभ्यास सांगतोय. असं झाल्यानं पृथ्वीच्या भूगोलात भविष्यात वेगळे बदल होऊ शकतात हे काही वेगळं सांगायची आवश्यकता नाही. आजपासून साधारण 19 वर्षांपूर्वी आफ्रिकेतील इथिओपियाच्या वाळवंटात या घटनेला सुरुवात झाली. याच ठिकाणी जमीन खचण्यास सुरुवात झाली. ही प्रक्रिया तशी खूपच स्लो होती, पण तरीही त्यामुळं जमिनीत साधारण 60 किलोमीटर लांबीची एक भेग तयार झाली. अर्थात एवढी मोठी भेग पडल्यानं सगळ्या जगाचं लक्ष त्याकडे गेलं. ही भेग Africa खंड विभाजित होत असल्याचा संकेत देणारी ठरली. पृथ्वीच्या पोटात होत असलेल्या टेक्टॉनिक बदलामुळे जमीन विलग होण्यास सुरुवात झाली आहे असं म्हणायला आता काही हरकत नाही. Africa खंडामध्ये भौगोलिकदृष्ट्या आधीच विविधता आहे.
इथल्या निसर्गसंपन्नतेपासून ते अगदी प्राण्यांच्या दुर्मिळ जमातींपर्यंत खूपच व्हरायटी आहे. या आफ्रिकेच्या आफार ट्रायंगल भागात जमिनीला ही भेग किंवा खाच पडण्याची प्रक्रिया घडतीये. या त्रिकोणात न्यूबियन, सोमालियन आणि अरेबियन या तीन टेक्टॉनिक प्लेट्स पण आहेत. हा भाग पूर्व आफ्रिकन रिफ्ट व्हॅली प्रणालीचा भाग आहे. तो आफार प्रदेशापासून पूर्व आफ्रिकेपर्यंत पसरलेला आहे. आता या ठिकाणी जी भेग पडतीये त्याचं कारण म्हणजे या टेक्टॉनिक प्लेट एकमेकांपासून हळूहळू विलग होणं. अर्थात हे काही 2-4 वर्षात घडलेलं नाही बरं का, याला खूप मोठा काळ जावा लागलेला आहे. पृथ्वीच्या भूगर्भात विविध कारणांमुळे होणाऱ्या असंख्य हालचालींचे परिणाम जगभरात सर्वत्र स्पष्टपणे दिसून येतात. मग ती जपानमध्ये आलेली सुनामी असो वा नेपाळमध्ये झालेला मोठा भूकंप, सातत्याने हे होतच असतं. पण या सगळ्याचा परिणाम कधी ना कधी मोठ्या घटनेत बदलून पृथ्वीमध्ये एक नवीन महासागर निर्माण होईल असा विचार पण आपल्यासारख्या सामान्यांच्या डोक्यात कधी आला नसेल. परंतु जिओफिजिकल रिसर्च लेटर यांनी जाहीर केलेल्या रिपोर्टमध्ये Africa खंडात आणखी एका नवीन महासागराचा जन्म होणार असल्याचा दावा केला आहे. यामुळं अरेबियन टेक्टॉनिक प्लेट युरेशियन प्लेटला धक्का देईल आणि पर्शियन आखातातील जमिनीची उंची बऱ्यापैकी वाढेल. त्यासोबतच हिमालय थोडा आणखी उत्तरेला सरकेल आणि हिंदी महासागरात नवीन बेटं निर्माण होतील. या भेगेकडं याआधी फारसं कुणी लक्ष दिलं नव्हतं. मात्र तिचा आकार वाढू लागल्यानं शास्त्रज्ञांनी त्यामागची कारणं शोधण्यास सुरुवात केली. गेल्या वर्षीच्या मार्च महिन्यात म्हणजेच 2023मध्ये या भेगेविषयी सर्वप्रथम माहिती समजली होती. त्यावेळी तिची लांबी साधारण 60 किलोमीटर होती. अधिक अभ्यास केल्यावर 19 वर्षांपूर्वी इथिओपियामध्ये याला सुरुवात झाल्याचं लक्षात आलं. मात्र नंतर तिची लांबी आणि आकार वाढतच गेला. पण हे प्रकरण वाटतं तेवढं सोपं नक्कीच नाहीये. त्यासाठी पृथ्वीच्या भूपृष्ठावर अवघड प्रक्रिया घडलेली आहे. पृथ्वीतील लाव्हारस आतल्या बाजूनं स्वतःचा दाब पृथ्वीच्या पृष्ठभागावर निर्माण करतो, तेव्हा वरील बाजूनं पृष्ठभागाला भेग पडण्यास सुरुवात होते. पृथ्वीचं कवच निर्माण झाल्यापासून आजपर्यंत कधीही स्थिर राहिलेलं नाही. पृथ्वीच्या पृष्ठभागावर ताण आणि दाब निर्माण होण्यासोबतच जमीन खचणे, उंचावणे अशा क्रिया सतत होत असतात. त्यामुळं ते सदैव अस्थिर राहिलं आहे. याचा परिणाम म्हणून रिफ्ट व्हॅली निर्माण होतात. भूकवचावर ताण निर्माण करणाऱ्या हालचालींमुळे जमिनीला भेगा पडून जमीन खचते. असा खचलेला खोलगट भाग म्हणजेच रिफ्ट व्हॅली. याला खचदरी असंही म्हणतात. यापेक्षा सोप्या भाषेत सांगायचं तर रिफ्ट म्हणजे पृथ्वीला झालेलं फ्रॅक्चर. पण हे फ्रॅक्चर काळापरत्वे मोठं होत जातं. आपल्याकडं सांधन व्हॅली आहे ना, ती याच रिफ्ट व्हॅली प्रकारातील आहे.
पूर्व आफ्रिकेत इथिओपिया, केनिया, युगांडा, टांझानिया या भागात अतिशय चांगल्या पद्धतीनं रिफ्ट व्हॅली हा प्रकार दिसून येतो. न्यूबियन प्लेट या आफ्रिकेचा भाग असलेल्या प्लेटपासून दूर जात असलेल्या छोट्या प्लेटला वैज्ञानिकांनी सोमालियन टेक्टॉनिक प्लेट असं नाव दिलंय. या दोन्ही प्लेट्स आता एकमेकांपासून तर दूर जातच आहेत, पण सोबतच उत्तरेकडील अरबी टेक्टॉनिक प्लेटपासूनही दूर जात आहेत. पूर्व आफ्रिकेतील ही रिफ्ट व्हॅली अत्यंत क्लिष्ट आहे. त्याचं कारण म्हणजे तिच्या पश्चिमेला असलेली पाण्यानं भरलेली तिची आफ्रिकन ग्रेट लेक्स ही शाखा आणि दुसरी जवळजवळ समांतर अशी सुमारे 600 किलोमीटर लांबीची टांझानियामध्ये प्रवेश करण्यापूर्वी केनियाचं उत्तर दक्षिण भाग करीत जाणारी पूर्वेकडची शाखा. या दोन शाखांमध्ये व्हिक्टोरिया सरोवर आहे. या शाखा प्राचीन भूखंडातील अब्जावधी वर्षांपूर्वी झालेल्या टकरीतून तयार झालेल्या भेगांमधून जातात असं शास्त्रज्ञांचं मत आहे. आता हे सगळं झालं ते आफ्रिकेतल्या रिफ्ट व्हॅलीबद्दल, पण त्याचा आपल्याशी काय संबंध असा प्रश्न तुमच्या मनात आलेला असेल. सांगतो, थोडं थांबा. तांबड्या समुद्रापासून मोझांबिकपर्यंत 3500 किलोमीटरचं नदी खोऱ्यांचं मोठं जाळ आहे. मात्र लंडनच्या जिओलॉजिकल सोसायटीच्या मते आता नव्यानं लक्षात येत असलेल्या या रिफ्ट व्हॅलीमुळं या भागात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आता Africa खंडाचं दोन भागात विभाजन होणार आहे. पण ते कधी होणार हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे. पण केवळ Africa खंड विभाजित होणार नाहीये, तर जगाचीही दोन भागात विभागणी होण्याची शक्यता आहे. एखादी टेक्टॉनिक प्लेट तुटण्याची प्रक्रिया सुरू झाली की तिचे रिफ्ट व्हॅलीमध्ये रूपांतर होते. या प्रक्रियेत जमिनीच्या वरच्या भागापासून भेगा पडायला सुरुवात होऊन त्या समुद्राच्या तळाशी जाऊन उरलेल्या रिकाम्या जागेत समुद्र तयार होतो. याआधीही याच पद्धतीनं दक्षिण अमेरिका आणि Africa हे दोन खंड वेगळे झाले. या घटनेचाच परिणाम म्हणून तांबडा समुद्र आणि एडनचा आखात तयार झाला. सध्या Africa खंडातील खांडा, युगांडा, कांगो, बुरुंडी, मालावी आणि झांबिया हे 6 देश चारही बाजूंनी जमिनीने वेढले आहेत. मात्र या खंड विभागीकरणानंतर या 6 देशांना समुद्रकिनारा मिळणार आहे. याशिवाय केनिया, टांझानिया आणि इथिओपियामध्ये प्रत्येकी 2 नवीन प्रदेशांची निर्मिती होणार आहे. आता हे सगळं झालं की सोमालियन प्लेट ही तिची जागा सोडून वेगानं आपल्याकडं म्हणजे भारताच्या दिशेनं ढकलली जाईल. त्यानंतर ही प्लेट आपल्या पश्चिम घाटाला म्हणजे mumbai, कोकण, गोवा, गुजरात आणि केरळच्या जमिनीला जोरात धडकेल. या धक्क्याचा परिणाम म्हणून तिथली जमीन वर उचलली जाईल. ती इतकी वर उचलेल की हिमालयापेक्षाही उंच होईल. त्यामुळं आपल्या मुंबईमध्ये कडाक्याची थंडी पडायला सुरुवात होईल. तिथं हळूहळू बर्फ जमायला लागेल. होय, बरोबर ऐकलं तुम्ही. आपल्या मुंबईत आता अजिबात गरम होणार नाही. उलट तिथं स्वेटर घालून फिरावं लागेल. उत्तर किंवा दक्षिण ध्रुवावर जसं बर्फ असतो ना, तसा बर्फ इथं जमेल.
हिमालयामुळे सध्या तिबेट, लद्दाख किंवा चीनच्या भागात जी स्थिती असते तशी स्थिती आता आपल्याकडेही आपल्या मुंबईत तयार होईल. शास्त्रज्ञांच्या मते आफ्रिकेतील उत्तर दिशेकडे हालचाली होण्याचा वेग कमी आहे, कारण इथं पृथ्वीचा पृष्ठभाग मजबूत आहे. पण दक्षिणेकडं जमीन ज्वालामुखीच्या तोंडावर असून मुख्य भूमीपासून तुकडा पडण्याची प्रक्रिया इथं जवळपास पूर्ण होण्याच्या बेतात आहे. एकदा ही प्रक्रिया पूर्ण झाली की समुद्राचं पाणी या भेगेत भरण्यास सुरुवात होईल. जशी जागा मिळेल तसं हे पाणी उत्तरेकडे सरकू लागेल. पाण्यानं जमीन वेढली जाऊ लागताच पूर्ण तुकडा वेगळा होईल आणि तो तुकडा मुख्य भूमीपासून दूर जाऊ लागेल आणि मग पुढे तो आपल्याकडे सरकेल. आता यासाठी म्हणा किंवा या संकटासाठी म्हणा, तुम्ही आम्ही सगळ्यांनीच तयार राहायला पाहिजे. अगदी त्या हॉलिवूडच्या 2012 या मूवीत दाखवल्यासारखं जहाज तयार करून किंवा आणखी कोणत्या तरी ट्रान्सपोर्टचा मार्ग वापरून किंवा योग्य उपाययोजना करून या समस्येवर वाट काढली पाहिजे असं वाटत असेल, पण त्याची गरजच पडणार नाही. शॉक झालात? नका हो, टेन्शन नाही लेणे का मामू. याचं कारण ही सर्व प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी सुमारे 5 ते 10 दशलक्ष वर्ष लागू शकतात. एवढ्या वर्षात Africa खंडाचे दोन तुकडे होऊन नवीन महासागर तयार होईल, तोपर्यंत आपल्यापैकी कोणीच या जगात असणार नाही. पृथ्वीमध्ये होत असलेल्या या नवीन बदलाविषयी तुम्हाला काय वाटतं? हा समुद्र तयार झाला आणि मुंबईत खरंच बर्फ पडायला लागला तर त्यावेळी आपलं जीवन कसं असेल? याबाबतची तुमची मतं आणि तुम्ही केलेला अभ्यास कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फो गप्पाला सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही शेअर करा.